नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतेच आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आजचा लेसन आहे आपला कोन आणि कोनांच्या जोड्या. त्यामधील प्रॅक्टिस सेट म्हणजे सरावसंच वीस आपण बघत आहे आणि आजचं जे लेक्चर आहे ते लेक्चर नंबर फाय आहे, म्हणजे पाचवं लेक्चर आहे ते आपण आज बघणार आहे. पण या आधीचे लेक्चर्स तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आणि नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. आजचा पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा आपल्याला, रेषा ए सी व रेषा बी डी परस्परांना पी या बिंदूत छेदतात. म्हणजेच बघा ए सी आणि बी डी हे काय करतात, पी मध्ये छेदतात. ठीक आहे, तर माप कोन ए पी डी म्हणजे ए पी डी जो आहे तो आपल्याला किती दिलेला आहे बघा, सत्तेचाळीस अंश दिलेला आहे. आणि आपल्याला काय सांगितलंय बघा, कोन ए पी बी म्हणजेच कुठला कोन, हा कोन दिलेला आहे तो काढायचा आहे. बी पी सी म्हणजे बी पी सी हा कोन काढायचा आहे आपल्याला. सी पी डी म्हणजे इथलाही कोन काढायचा आहे. त्यासाठी बघा जर ही खालची म्हणजे जर ही लाईन कन्सिडर करू नका, ही वरची लाईन बघितली तर इथं बघा आपल्याला काय होतो तर रेषीय जोडीतील कोन येतात. आता रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय किंवा विरुद्ध कोन म्हणजे काय याचाही व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही बघू शकता. तर बघा आता यामध्ये ज्या वेळेला रेषीय जोडीतील कोन असतात त्यावेळेला त्या दोघांची बेरीज जी असते ती काय असते, एकशे ऐंशी असते. म्हणून दिलेलं काय आहे बघा आपल्याला, कोन ए पी डी बरोबर सत्तेचाळीस अंश दिलेले आहे, बरोबर. आपल्याला काढायचा कुठला आहे पहिला, ए पी बी काढायचा आहे. तर आता बघा सत्तेचाळीस म्हणजे ए पी डी आणि ए पी बी हे दोन काय आहेत आपले रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणून इथं काय येणार आहे बघा, तर ए पी बी अधिक ए पी डी बरोबर एकशे ऐंशी. कारण काय आहे आपले रेषीय जोडीतील कोन, आणि हे आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ती व्हिडिओ जाऊन बघू शकता. इथं बघा ए पी बी आपल्याला काढायचं आहे, त्यामुळं ए पी बी तसंच राहील प्लस ए पी डी किती दिले आपल्याला सत्तेचाळीस अंश दिलेला आहे आणि बरोबर एकशे ऐंशी. म्हणून कोन ए पी बी बरोबर एकशे ऐंशी वजा सत्तेचाळीस. आता या दोघांची जर वजाबाकी केली तर या ठिकाणी बघा दहातनं सात गेले तीन राहिले, ह्याच्याले एक आले पाच, आठातनं पाच गेले तीन राहिले आणि हे एक म्हणजे एकशे तेहतीस. मापकोन ए पी बी जो आहे तो किती असणार आहे आपला एकशे तेहतीस डिग्री असणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचंय तर बी पी सी काढायचंय. आता बघा कोन बी पी सी कुठं आहे बघा हा कोन बी पी सी आणि ए पी डी हे दोन एकमेकांचे काय विरुद्ध कोन आहेत. म्हणजेच मापकोन बी पी सी बरोबर मापकोन काय असणार आहे ए पी डी असणार आहे. पण ए पी डी चं माप किती दिलेलं आहे आपल्याला सत्तेचाळीस अंश दिलेलं आहे. म्हणजेच मापकोन बी पी सी बरोबर किती असणार आहे आपलं सत्तेचाळीस अंश असणार आहे. इथं कारण काय असणार आहे आपले विरुद्ध कोन. ठीक आहे. आता राहता राहिला आपला सी पी डी म्हणजे कुठला खालचा कोन, बरोबर. आता हा खालचा कोन आणि हा वरचा कोन हा एकमेकांना काय आहेत आपले परत एकदा विरुद्ध कोन आहेत दोघांचे, आणि त्यामुळे ते दोन्ही कोन काय आहेत एकरूप आहेत. म्हणजेच परत एकदा येणार आहे माप कोन ए पी बी बरोबर माप कोन काय असणार आहे आपला सी पी डी. इथं पण रिझन काय असणार आहे आपले विरुद्ध कोन. म्हणून आपल्याला काढायचा कुठला कोन आहे तर माप कोन सी पी डी बरोबर किती असणार आहे एकशे तेहतीस अंश असणार आहे. हे होते आपले काढायला सांगितलेले कोन. प्रश्न दुसरा बघत आहे आता, त्यामध्ये काय सांगितलेले बघा, रेषा पी क्यू व रेषा आर एस परस्परांना यम बिंदू छेदतात. तर माप कोन पी एम आर बरोबर किती दिलेलं आहे बघा एक्स अंश दिलेला आहे आणि P M S, S M Q आणि क्यू एम आर यांची मापे आपल्याला काय करायचे आहेत काढायचे आहेत. म्हणजे फर्स्ट एक्झाम्पल सोडवलं त्या पद्धतीनेच आहे. मगाच्या गणितामध्ये इथं आपल्याला नंबर दिला होता आणि आता इथं आपल्याला व्हेरिएबल दिला आहे, त्यामुळे आन्सर येताना हे सुद्धा व्हेरिएबल मध्येच असणार आहे. तर बघा पहिल्यांदा जो कोन आहे तो बघा कुठला आहे आपला पी एम एस, म्हणजे सॉरी इथं एम लिहायचं राहिलेलं आहे आपलं पी एम एस हा कोन आपल्याला काय करायचंय काढायचंय. परत एकदा बघा हे दोन कोन काय झालेले आहेत तर रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणून काय असणार आहे माप कोन पी एम आर अधिक माप कोन कुठला असणार आहे बघा पी एम एस बरोबर काय असणार आहे एकशे ऐंशी. कारण काय असणार आहे ह्याचं रेषीय जोडीतील कोन. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा आता मापकोन पी एम आर किती दिलेले आपल्याला एक्स दिलेले आहे, प्लस मापकोन पी एम एस बरोबर एकशे ऐंशी, म्हणून मापकोन पी एम एस बरोबर एकशे ऐंशी हा एक्स अधिक होता तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे वजा होणार आहे, बरोबर. म्हणजेच हा काय असणार आहे ह्याचं उत्तर असणार आहे, म्हणजे इथलं कोन असणार आहे एकशे ऐंशी वजा एक्स. ठीक आहे. आता आपल्याला काढायचं काय आहे एस एम क्यू. आता बघा एस एम क्यू हा काय आहे आपला तर पी एम आर चा विरुद्ध कोन आहे, म्हणून कोन माप कोन एस एम क्यू बरोबर माप कोन काय असणार आहे पी एम आर. काय कारण असणार आहे इथं विरुद्ध कोन, बरोबर. म्हणून माप कोन एस एम क्यू बरोबर किती असणार आहे आपलं तर एक्स अंश असणार आहे.
हे आपले काढलेली मापे आहेत जे क्वेश्चन मध्ये विचारलेले आहेत. आणि दुसरं आणि शेवटचं राहिलेलं माप आहे आपलं तर Q M R. Q M R म्हणजे हा आपल्याला कोन काय करायचंय काढायचा आहे आणि त्याच्या विरुद्ध कोन काय असणार आहे पी एम एस असणार आहे. म्हणून कोन क्यू एम आर माप कोन Q M R is equals to माप कोन पी एम एस. इथं पण रिझन काय असणार आहे आपलं विरुद्ध कोन, आणि विरुद्ध कोनाच्या जोड्या ह्या काय असतात एकरूप असतात, म्हणून माप कोन क्यू एम आर बरोबर एकशे ऐंशी वजा एक्स. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.